आका कुठनं येणार, कसा येणार काय माहित नाही. तो हवाई दला म्हणजे हवेत नाही येणार, कसं काय नाही. एक गाडी आली, त्या गाडीला पोलीस बंदोबस्त ना, त्या गाडीवरती काय, आणि त्याच्या मागनं चारशे पाचशे गाड्या. अरे गुन्हेगार आहे ना तो, आरोपी आहे ना तो, तुम्हाला माहित नाही तो कुठनं येणार होता? त्याला रस्त्यात का नाही पकडलं? गांधींना मारणाऱ्या उजव्या विचारसरणीचं काय करायचं? नीती ह्याचं भाष्य करणाऱ्या त्या पक्षाला सांगायचं आहे की वेळ अशी नाही हो की तुम्ही दाऊदसाठीही आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे कराल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रामध्ये झाली आहे. अध्यक्ष महोदय, या अर्बन नाझीला जर आपण लगाम घालू शकलो नाही, आपण त्या जनसुधार विधेयकामध्ये आणलं, काय आणलं आपण? तर डावे उजवे, डावे कडवे विचारसरणी. मी ते विधेयकावरती समितीमध्ये बोलत असताना पण सांगितलं होतं की या जगामध्ये जगमान्य अशी विचारसरणी आहे, ती म्हणजे लेफ्ट. आणि ती लेफ्ट विचारसरणी ही फक्त काय भारतात मर्यादित नाही, तर जगभरात अनेक व्यवस्थांमध्ये लेफ्टची विचारसरणी आहे, अस्तित्वात आहे. अख्खं रशिया लेफ्ट विचारसरणीच होते एकेकाळी. अध्यक्ष महोदय, लेफ्ट विचारसरणीचा आपण विचार करत असताना गांधींना मारणाऱ्या उजव्या विचारसरणीचं काय करायचं? धर्माधारित सत्तेच्या खाली लपणाऱ्या आणि पेहलगाममध्ये आरोप हल्ला करणारे हे सुद्धा उजवे कडवेच होते. आम्ही संविधानाला मानत नाही असं स्वातंत्र्यानंतर म्हणणारे उजवे कडवेच होते. मग त्यामुळे तुम्ही डावे कडवे असं म्हणत ते जे काय विधेयक आणलंय त्याच्यामध्ये दीपक काटेसारख्या उजव्या कड्यांना तुम्ही आधार देतात. कोणाला आपल्या पक्षात गेलं घ्यावं ते ते त्या पक्षाचा अधिकार आहे. माझी संस्कार आणि नीती ह्याचं भाष्य करणाऱ्या त्या पक्षाला सांगायचं आहे की वेळ अशी नाही हो की तुम्ही दाऊदसाठीही आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे कराल. करू नका. या देशाने खूप दिलंय तुम्हाला, पण गुंडगिरीला आश्रय देऊन तुम्ही समाज व्यवस्था बिघडवतात. तेवढं ना तेवढं जर केलं नाही तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, एका ठाण्यातल्या प्रकरणाकडे हात घालतोय. अध्यक्ष महोदय, Case number four ninety seven of two zero two zero, Jamil Shaikh हत्या प्रकरण. कोण आहे हा जमील शेख अध्यक्ष महोदय? हा जमील शेख मनसेचा लीडर होता, आर टी I activist होता, तरुण पोरगा होता, लोकांमध्ये घुसून कामं करण्याची याला सवय होती. त्या विभागात चाललेल्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आवाज उचलायचा, तिथल्या स्थानिक नगरसेवकांच्या अनधिकृत कामाबद्दल आवाज उचलायचा. दोन हजार चौदा साली त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्याच्या घराखाली त्याच्या डोळ्यात मिरची टाकण्यात आली आणि मिरची टाकल्यानंतर त्याचे दोन्ही पाय लंगडे करण्यात आले. त्या नवयुवकाने पोलिसांना एकशे चौसष्टची जबानी दिली आणि त्याच्यात त्यांनी एका इसमाचं नाव दिलं. सगळं झालं, पण त्या इसमाला पोलिसांनी चौकशीसाठी चौदा बोलवलं नाही. कालांतराने दोन हजार वीस मध्ये जी मी खटला वाचून दाखवला, त्याच जमील शेखची भर बाजारामध्ये दुपारी हत्या करण्यात आली. मी तो हत्येचा व्हिडिओ कधी आपण भेटलात तर तुम्हाला दाखवीन. साहेब, ज्यांनी गोळी मारली ना, सिंगल शॉट गोळी मारली, म्हणजे अशी एक मोटरसायकल चालली आहे, मागणं एक मोटरसायकल येते, जमील बसलाय, खाटकन त्याच्या हातात अशी रिव्हॉल्वर दिसते, काट मारतो, इथे लागते, जमील पडतो. बाजारातल्या लोकांना पडल्यानंतरही कळलं नाही की जमीलला गोळी लागलेली आहे. किंबहुना जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे व्हिडिओ आला तेव्हा जमीलच्या मित्रांना मी फोन केला, अरे उसको कुछ लगा क्या रे? तेव्हा मित्रांनी मला रडत रडत सांगितलं, साहब लगा नहीं, गोली गई है सिम सर में. गोळी मारून आरोपी फरार झाले. अध्यक्ष महोदय, याच्यात काही अधिकाऱ्यांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी या प्रकरणाचा व्यवस्थित छडा लावला आणि थोड्याच दिवसात एक सोनू नावाचा पोरगा ज्यांनी गोळी मारली होती, इरफान सोनू शेख, याला अटक केली. तेवीस अकरा वीस वीसलाही अटक झाली. ही अटक झाल्या झाल्या एस टी एफनी जी पहिली जबानी घेतली, पहिली त्याच्याकडनं माहिती घेतली, इरफानने एस टी एफ युपीला सांगितलं की हा खून करायला मला ओसामा आणि ज्याने आधी नजी ह्याच्यावर हल्ला केला होता जमीलवा, त्या इस्माचंच नाव घेतलं आणि सांगितलं या आकानी आम्हाला खून करायला सांगितलंय. हे आका प्रकरण संपत नाही बरं का दस साल आहे, हे आका प्रकरण चालू आहे, मी अजून येणार आहे आकांवरती. हा जायला पहिला पुरावा. इरफानला आणण्यात आलं.
आता एस टी एफ तर काय मॅनेज होत नाही, एस टी एफने प्रेस रिलीज काढून टाकली. इरफाननी आल्यावरती एकशे चौसष्ट खाली जबानी दिली कोर्टासमोर जाऊन की हे काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलंय. त्या आकाचं नाव घेऊन जबानी झाली, एकशे चौसष्ट निवेदन झालं, कोर्टासमोर सांगण्यात आलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ही सुपारी अजून दोघांना देण्यात आली होती. त्यांचं नाव बैद्यनाथ आणि देवीलाल. त्या दोघांनी सांगितलं, साहेब आधी हा, ही गोळी मारण्याच्या आधी, की आम्हाला ही ओसामानी सुपारी दिली होती, आम्ही जमीलच्या घराची रेकी केली होती, पण त्याच्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे असल्यामुळे आम्ही तीन दिवस एरियात राहिलो, पण आमची गोळी मारण्याची हिंमत झाली नाही. पुढे जाऊन ते सांगतात की हा काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलं होतं, पण त्यांनी सुपारी वाजवली नाही, कॅमेरे होते म्हणून निघून गेले, सुपारी फिरली. ओसामानी ती सुपारी इरफान नावाच्या शार्प शूटरला दिली आणि इरफाननी येऊन गेम वाजवला. त्यानंतर पैशावरनं अडचणी निर्माण झाल्या. ओसामाला कबूल केलेले पैसे मिळाले नाही. ओसामाला पळवून बँकॉकला पाठवणार होते, ओसामाला बंगला बांधून देणार होते, ते काहीच न झाल्यामुळे ओसामाने व्हिडिओ पाठवला आणि ओसामाने त्यात सांगितलं की आका आणि आकाचा छोटा आका या दोघांनी आम्हाला एक काम दिलं होतं आणि मी गेम काम केलं आणि माझ्याशी खोटं बोलले. मला शब्द दिला होता बँकॉकला पाठवण्याचा, मला शब्द दिला होता घर बांधून देण्याचा, तो कुठलाही पूर्ण केलेला नाही. उद्या जर माझा एन्काउंटर झाला, उद्या जर माझा येता जाता कुठे माझा मृत्यू झाला, तर ह्याला जबाबदार हा आका आणि छोटा आका आहे. सुधीर चव्हाण नावाचा एक प्रत्यक्ष साक्षीदार, त्यांनीही एकशे चौसष्टचं स्टेटमेंट दिलं, त्यांनीही सांगितलं आकाचं नाव घेतलं, आकाच्या भावाचं नाव घेतलं. सोळा पैकी सहा जणांनी एकशे चौसष्टचं स्टेटमेंट दिलं, आकाचं नाव दिलं, आकाच्या भावाचं नाव दिलं. एवढंच नाही अध्यक्ष महोदय, मृत्यू झाल्यानंतर, त्याची हत्या झाल्यानंतर जमीलची बायको स्थानिक आमदारांना घेऊन, स्थानिक आमदारांना, आपल्या लक्षात आलं स्थानिक आमदार कोण असतील, संजय केळकर साहेब यांच्या मदतीने देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचले. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे विरोधी पक्षात होते.
हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र, हे त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नावाने लिहिलेलं की याची तुम्ही स्वतः लक्ष घाला, चौकशी पूर्ण करा. आणि त्यांनी शब्द दिला होता की मी ज्या दिवशी सत्तेत येईन त्या दिवशी हा गुन्हेगार बेड्या घालून मी आतमध्ये टाकून देईन. अध्यक्ष महोदय, दुःख इथे सुरू होतं. जेव्हा हत्या झाली तेव्हा जमीलची पोरगी पाच वर्षाची होती आणि त्याची मोठी पोरगी सात वर्षाची होती. आता पोरगी दहावी झाली, नव्वद टक्के मिळाले, फी भरायला घरात पैसे नाहीत. जमीलची दुसरी लहान पोरगी आता नववीत आली, ट्युशनला पैसे नाहीत. घर कसं चालतं मला काही सांगायचं नाही, पण मला कौतुक या बाईचं आहे, या स्त्रीचं आहे, या भगिनीचं आहे, कुलसुमाचं, की तिने कधीच कोणासमोर हात पसरला नाही, कुठल्याही राजकीय नेत्यासमोर गेली नाही की मला पैसे द्या. पाच वर्ष सातत्याने कोर्टाची लढाई लढली आणि पाच वर्षानंतर हे सगळे पुरावे स्वतःच्या हातात घेतले आणि त्या दोघी पोरींनी रडत रडत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने व्हिडिओ काढला की साहेब, बाप म्हणून आम्हाला न्याय द्या. तर साहेब तुम्हाला आनंद होईल, या दोघींनी कोणाचं नाव घेतलं माहिती आहे? मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही प्रेरणा आम्हाला वैभवी देशमुखकडनं मिळाली आहे. ही प्रेरणा आम्हाला कोणाकडनं मिळाली आहे? वैभवी देशमुख व्हिडिओमध्ये म्हणतात या दोन पोरी कि हमारे बाप की जिसने जान ली है वो हमारे सामने घूमता है, हमारे आंख के आंसू, मेरे माँ के आंख के आंसू देख के हमको बहुत बुरा लगता है. पिछले पांच साल हमने हमारे माँ को सिर्फ रोते हुए देखा है, हमने हमारे घर में हंसी देखी ही नहीं है. हमारे बाप की क्या गलती थी? सगळे पुरावे असताना साहेब, पोलीस एफ आय आर मध्ये नाव असताना आकाला बोलवतच नाहीत, आकाची चौकशीच करत नाहीत. चौकशी अधिकारी आका बरोबर उत्तर प्रदेशला जातो, चौकशी अधिकारी आका बरोबर जेवायला बसतो. जणू काय आका आणि चौकशी अधिकारी लंगोटी यार आहेत. तेच वाल्मिक कराड, तसंच प्रकरण आहे. सगळी यंत्रणाच ताब्यात आहे. अध्यक्ष महोदय, न्याय कोणाकडे मागायचा? बाकी राजकीय विचार फरक फरक असतील देवेंद्र फडणवीसांच्या नामचे, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत आणि न्याय देण्याच्या बाबतीत त्यांचा हात कोणी धरू शकत नाही असं माझं ठाम मत आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय, मी तेव्हाही वैभवीच्या वेळेस पण बोललो होतो की अध्यक्ष साहेब, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यातला बाप जागा करा. तुम्हाला मुलगी आहे, त्या जमीलच्या दोन पोरी जर तुमच्याकडे आशेने अश्रू ढाळत न्याय मागतायत, न्यायाची भीक मागतायत, तर तुम्ही बापाच्या जागेवर आहात, तुम्ही मायबाप सरकार आहात. कोण पोलीस? अध्यक्ष महोदय, माज किती आहे बघायचं आहे. तो चांगला अधिकारी चौकशी करत होता, तसा चांगला अधिकारी चौकशी करत होता, त्याचं नाव नितीन ठाकरे. तो असा घरापर्यंत पोचला अटक करायला आणि त्याला फोन सुरू झाले, मला आता त्या राजकारणात शिरायचं नाही, फोन कोणाचे होते, कोणी केले, काय केले. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या घराखालनं, म्हणजे त्या आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरवायला लावली. आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरायला लावली आणि त्याची पुढच्या चोवीस तासामध्ये बदली करण्यात आली. हा बदलीचा पेपर. पण मगरुरी कुठे दिसते? बदली झाली जगाला माहित नाही, नितीन ठाकरेला माहित नाही, पण आकाच्या स्टेटसवरती हा बदलीचा पेपर आला. हा बघा स्टेटस. काय निरोप द्यायचा याच्यातनं स्टेटसवरनं आकाला? अरे हमारे नात को मत लगो, भेज देंगे. आजही पोलीस त्याच्या नादाला लागत नाही. म्हणजे त्यांनी तंगड्या तोडल्या दोन हजार चौदा साली, मर्डर केला दोन हजार वीस साली. सगळे पुरावे हातात आहेत. कुठल्या महाराष्ट्रात राहतोय आपण दत्त साहेब? न्याय मिळणार की नाही? का सभागृहात फक्त आम्ही आरडाओरड करायची? हे सगळे पुरावे, सगळे एकशे एकशे चौसष्ट, हे सगळं मी आपल्याकडे पाठवते अध्यक्ष महोदय. आपण द्या कोणाला द्यायचंय ते आहे, पण माझी आपल्याला विनंती आहे, मलाही एकच मुलगी आहे, मला माझ्या अंदाजाने तुम्हाला पण एक मुलगी आहे. ते अनेक जणांना मुली असतील, आज त्या मुली भीक मागतायत, भीक, न्यायाची भीक मागतायत अध्यक्ष महोदय. त्या बायकोच्या घरी मी गेलो होतो, पोरगी नव्वद टक्के पास घेऊन पास झाल्यावर, म्हणजे त्याच्या घरी खिशातनं पैसे काढले, म्हटलं रखो. म्हणाले तुम्हारी भीख नहीं चाहिए हमको, अगर तुम्हारे में दम है, तुमने तो कभी तुम्हारा मुंह नहीं खोला है साहब, मुंह खोलो, हमको देखना है. तुम जब अगर Santosh Deshmukh के बारे में बात कर सकते हैं तो क्या जमील तुम्हारा आदमी नहीं था? मी शर्मेने माझी मान खाली घातली.
जेव्हा त्या पोरींकडे मी बघितलं तेव्हा माझ्यातला बाप जागा झाला की चला आपण काय करतो यार. आणि म्हणून मी आज हे बोलतोय, अध्यक्ष महोदय, न्यायाची अपेक्षा आहे, असं करू नका. केवळ राजकीय वरदहस्त आहे म्हणून जर या महाराष्ट्रात खून पडणार असतील तर हा महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती मला कधीही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? जमीलची बायको फिरते न्याय मागत, Mahadev मुंडेची बायको फिरते. कोण होता Mahadev Munde? काय त्याचा गुन्हा? Mahadev Munde हा छोटा माणूस परळी शहरामध्ये जमिनीचा व्यवसाय करायचा. छोटी जमीन घ्यायची, थोडे दिवस ठेवायची, चांगला भाव आला की विकून टाकायची. छोटा माणूस बिचारा. एक जमीन घेतली, ती जमीन घेतली त्यांनी काय रकमेला घेतली असेल, पण त्याला भाव मिळाला साडे दहाशे रुपये. आणि बारा गुंठ्याची जमीन होती, बारा गुंठे, फार मोठी नाही, बारा गुंठे. त्याला फोन आला एक दिवशी, जमीन सोड. तो म्हणाला अकराशे रुपये द्या, सोडतो. बरोबर आहे ना दस साहेब, काय चुकीचं नाही ना माझं? जमीन त्याला सांगितलं, ए शाण्या, आठशे रुपयात पाहिजे. किती रुपयात? तो म्हणाला, हो मला साहेब आठशे रुपयात कसं देणार, मला लॉस आहे, मी खड्ड्यात नाही, माझे पैसे लागलेत, पाहिजे. तो पण नडला. आठ दिवसानंतर खेळ खतम. तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला Mahadev मुंडेची बॉडी सापडली. आता याचा टर्न कुठे आहे? हे सगळं चालू असताना आका, बीड मधला आका आणि बाळा बांगर, हे नाव देतो ऑन रेकॉर्ड, हे दोघं गाडीतनं जात होते आणि आकाला फोन आला. आकाला फोन आला, आकानी म्हणजे त्या बाळा बांगरनी ओळखलं ही चर्चा Mahadev मुंडेबद्दल चालू आहे. आका म्हणाला फोनवरती, अरे बेटा काळजी करू नको, दोन दिवसात करतो, दोन दिवसात करतो. आणि दोन दिवसात न केलं, Mahadev Munde गायब. ह्याची चर्चा बाळा बांगरनी दोन तीन ठिकाणी केली. बाळा बांगरला एस पीनी बोलून घेतलं, ठाकूरनी, अरे बाळा येडा का खुळा तू म्हणाले, तुझं काम व्हायचं याच्यात, ते फोनवर जे तू ऐकलं ते ऐकलंच नाही असं सांग.
दोन दिवसांनी बाळाला कोणी भेट बोलून घेतलं? आकानी. आणि आकानी एका पिशवीमध्ये एक मासाचा तुकडा आणि रक्त, साकळलेलं रक्त दाखवलं. म्हणाले, ए Mahadev मुंडेची विकेट काढली. अध्यक्ष महोदय, हे सगळं बाळाने जाऊन तेव्हाच्या एस पी ठाकूरला सांगितलं, साहेब असं असं झालंय. हे सगळं घडताना त्या बाळावरती सात केसेस पडल्या आणि बाळ्या पळाला. हे मी का सांगतोय अध्यक्ष महोदय, काल आसावरीनी म्हणजे तिची पत्नी, त्याची पत्नी महादेवची ज्ञानेश्वरी, तिने विषप्राशन केलं. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देता की त्यांच्या कुंकवाची किंमत देताय का तुम्ही त्यांना? उपकार केल्यासारखे त्या कुंकवासाठी रडतायत तुमच्याकडे, भीक मागतायत, बांगड्या फुटल्यात, पण तुम्ही त्यांना न्याय देऊ शकत नाही. कारण का तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातला आका प्रोटेक्ट करायचा. आका का तुमचे आर्थिक हितसंबंध त्या आकाशी जोडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा आका एवढा बाप आहे. आसावरीनी काल नाव घेतलंय, त्या ज्ञानेश्वरीनी काल नाव घेतलंय, का अजून पोलीस कारवाई करत नाहीत? Mahadev मुंडेला न्याय कधी मिळणार? त्याच्या त्याच्याही घरी तीच परिस्थिती आहे. आम्ही त्याच्या घरी गेलो होतो. ती बिचारी बाई, मला माहित नाही भगिनी आमची, अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो, अशी झाली हो बिचारी, अशी हाडाची काढं झाली आहेत विचार करून करून, रडून रडून रडून. तिचा भाऊ मला खाली येऊन सांगत होता, साहेब काहीतरी करावं, तिला खायला लावा. साहेब ती जेवतच नाही. म्हणजे झाले दोन वर्ष, पण दोन वर्षानुसार सुद्धा ती न्यायासाठी लढत असेल, ती कुलसुमा न्यायासाठी लढत असेल, तर ह्या खरा जिजाऊच्या लेकी आहेत ज्या व्यवस्थेविरुद्ध उभा राहत आहेत, व्यवस्थेला आव्हान देत आहेत आणि तुम्हा सगळ्यांसमोर प्रश्न विचारतायत की माझ्या कुंकवाला तुम्ही न्याय देणार की नाही, माझ्या फुटलेल्या बांगड्या ह्या तुम्हाला दिसत नाही का? माझा सरकारला प्रश्न आहे, ज्ञानेश्वरीला न्याय कधी देणार ते एकदा सभागृहात सांगा. अशा कितीतरी ज्ञानेश्वरी बीडमध्ये फिरतात, किती मला माहित नाही, आमचे दस साहेब सांगतील. सगळ्या समाजातले अनेक नव तरुण, अनेक लोक कुठल्या थर्माल काय ते फर्नेस, फर्नेस फेमस आहे ना बीडमधलं, कुठल्या फर्नेसमधनं गायब झाले हेच कळलं नाही. दीडशेच्या वरती लोकांचा अतापताच नाही आहे. म्हणजे तिथे तर काहीतरी वेगळंच राज्य आहे. अध्यक्ष महोदय, मी विषय फरफटत नेत नाही. ही ज्ञानेश्वरी जी आहे तिला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने करावा. अध्यक्ष महोदय, मस्साजोगला Santosh Deshmukhची हत्या झाली.
सरकारने चांगलं केलं. आणि माझं मत आहे की अनेक राजकीय शक्ती काम करत असताना देखील सरकारची भूमिका बरी राहिली आणि त्याच्यामुळेच बीडमधला सर्वात मोठा आका हा आजही जेलमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय, संशयाची सुई फिरते आहे माझ्या माहितीनुसार आणि जे मला त्यांच्या कुटुंबियांकडनं समजलं, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. या अत्यंत जबाबदारीने मी या विधानसभेत स्टेटमेंट करतो आहे. आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होतास कदम साहेब, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. काय चालवलंय काय? अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात झाली नव्हती, ती झाली. आपण अटकही कधी केलीत? जेव्हा फोटो व्हायरल झाले तेव्हा आम्ही बघितलंय. आका गाडीतनं उतरला, आका येणार हे जणू काय ट्रम्प भारतात येणार असं जाहीर केलं. आका येणार, आका येणार, आका येणार. आका कुठनं येणार, कसा येणार काय माहित नाही. तो हवाई दला म्हणजे हवेत येणार, कसं काय नाही. एक गाडी आली, त्या गाडीला पोलीस बंदोबस्त ना, त्या गाडीवरती काय, आणि त्याच्या मागणं चारशे पाचशे गाड्या. अरे गुन्हेगार आहे ना तो, आरोपी आहे ना तो, तुम्हाला माहित नाही तो कुठनं येणार होता? त्याला रस्त्यात का नाही पकडलं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.